राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अहिल्यानगरमधल्या कर्जत जामखेडच्या दौऱ्यावरती आहेत. अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली. विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांचं स्वागत केलं. तर अजित पवारांच्या स्वागतासाठी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात जोरदार बॅनरबाजी झाली. अजित पवारांच्या स्वागत बॅनरवरती रोहित पवारांचा फोटो लावला गेला. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा होतीये.
ST depot हा मंजूर केलाय, पण ST तिथं दिल्या जात नाहीत. हे सगळे सामाजिक तिथले विषय. त्याच्याचबरोबर आज माझे लोक तहानलेले आहेत. टँकर सरकारकडनं एक रुपयाचा सुद्धा सुरू केला नाही, एक लिटर पाणी दिलं जात नाही. आम्ही आमच्या खर्चातून टँकर तिथं सुरू केलेत. आता ह्या सगळ्या गोष्टीकडे उपमुख्यमंत्र्यांकडे लक्ष जावं, त्यांचं लक्ष ह्याच्याकडे जाऊन लोकांच्या अडचणी सुटाव्यात, यासाठी आमचे कार्यकर्ते पत्र घेऊन तिथं उपमुख्यमंत्र्यांचं आणि फायनान्स मिनिस्टर साहेबांचं स्वागत करण्यासाठी आणि पत्र देण्यासाठी तिथं गेलेले आहेत.
भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांच्याकडनं पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची पाठराखण केली गेली आहे. धनंजय मुंडे हे भगवान गडाचेच आहेत असं नामदेव शास्त्री म्हणाले. दरम्यान धनंजय मुंडे कार्यक्रमाला येणार होते, पण हेलिकॉप्टरचा क्लिअरन्स मिळाला नाही म्हणून त्यांचा दौरा रद्द झाला, अशी माहिती सुद्धा नामदेव शास्त्री यांच्या वतीनं दिली गेली. त्यासोबत धनंजय मुंडेंच्या गालावरनं वारं गेलंय, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, त्यांची चांगली वाणी बंद पडली आहे ती पुन्हा सुरू व्हावी आणि धनंजय मुंडे पुन्हा एकदा पहिल्या पदावर येऊन त्यांच्याकडनं समाज कार्य घडावं असं सुद्धा नामदेव शास्त्री म्हणतात.
त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं, एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया.
आणि गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पायलट आणि को पायलटच्या चर्चा रंगल्या. अमरावती विमानतळाच्या उद्घाटनाच्या वेळी विमानाचं लँडिंग झालं, पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वक्तव्यामुळे चर्चांचं उड्डाणही झालं. महायुती सरकारमध्ये नाराजीची चर्चा रंगत असताना अमरावतीतल्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे असं म्हणाले की आत्ताच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस पायलट तर आपण आणि अजितदादा को पायलट आहोत. आता या विधानानंतर संजय राऊतांनी शिंदेंसह सत्ताधाऱ्यांवरती पुन्हा एकदा टीकेचे बाण सोडले.
महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस 2.5 वर्षापूर्वी आपण पाहिलं, या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प बंद पडले होते, अनेक योजना बंद होत्या, विकास ठप्प होता आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने विकास आणि कल्याणकारी योजनांचं टेकऑफ झालं. आणि तेव्हा विमानाचा पायलट मी होतो, देवेंद्रजी आणि अजितदादा को पायलट होते. आता देवेंद्रजी पायलट आहेत, आम्ही दोघं को पायलट आहोत.
पायलट होते, आता को पायलट झाले असं त्यांच्याकडून.
ते लोको पायलट असतील, ट्रेनचे पायलट, बरं का, कारण त्यांना त्या विमानातनं उतरवलेलं आहे आणि त्यांना आता लोको पायलट केलाय. लोको पायलटचा अर्थ समजून घ्या.
कारण मुंबईत गेल्या काही दिवसांपासून वारंवार मराठी विरुद्ध अमराठी हा वाद घडताना दिसतोय. कधी नोकरी नाकारताना, कधी मोबाईल कंपनीच्या गॅलरीमध्ये, तर कधी दुकानामध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद रंगताना आपण पाहिलाय. त्यानंतर आता घाटकोपरमध्ये मराठी विरुद्ध गुजराती वाद रंगलेला असून मराठी लोक घाणेरडे असतात, ते मच्छी मटण खातात असं म्हणत त्यांना वाईट टाकण्याचा प्रयत्न केला गेल्याचा प्रकार घडला. आणि याची माहिती मिळताच स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांनी सोसायटीमध्ये भेट दिली आणि मराठी जनांवरचा अन्याय सहन करणार नाही असा थेट इशारा दिलाय. घाटकोपरमध्ये गुजरातींची दादागिरी,
कायम मराठी माणसाला डावललं गेलेलं आहे या सोसायटीमध्ये. अन्याय करत आलेत मराठी माणसावर.
मराठी कुटुंबाचा इतका दुस्वास का?
मराठी लोकांवर अन्याय होत नाही बोलतोय. हे कशाला दिलेलं ते सांग मला.
मनसे पदाधिकाऱ्यांनी दाखवला इंगा.
मच्छी मटण ते हे लोक
अरे आम्ही शांत बसतो याचा अर्थ असं नाही.
मुंबईत मराठी भाषिकांविषयी असलेला आकस पुन्हा एकदा समोर आला. ही घटना घाटकोपरच्या श्री संभव सोसायटीत घडली. या सोसायटीत राहत असलेल्या मराठी कुटुंबांना त्रास देणाऱ्यांना मनसेनं चांगलाच धडा शिकवलाय. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे, मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा, तुम लोग नहीं सिखा लेगा, हाँ, कोई सिखाने का नहीं.
बोलता डोंगी बोलते,
और मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आए, आए क्या फिर?
श्रीसंभव सोसायटीत एकूण 42 फ्लॅट्स असून इथे 4 मराठी कुटुंब वास्तव्याला आहेत. पण त्यांना मांसाहार करण्यावरनं इमारतीतल्या गुजराती कुटुंबांकडनं सतत त्रास दिला जातोय आणि हिणवलं जातंय. मराठी आदमी गंदा है, तुम मच्छी मटण खाते हो असे टोमणे मारले जातात. इतकंच काय, पण या मुंबईत मराठी कुटुंबांना वाईट टाकण्यापर्यंतची मजल गेली आहे.
की टॉर्चर करते मला, तुम मराठी लोग गंदे है, मटन मच्छी खाने का नहीं, डॉगी पालने का नहीं.
अगर मटन मच्छी खाना है तुमको तो घर बेच के जाओ. मराठी माणसाला ते फ्लॅट द्यायचा ना भाड्याने, मराठी माणसाला फ्लॅट विकत द्यायचं नाही. तर यांची मॅजॉरिटी बनवलेली, मॅजॉरिटी माझ्या अगेन्स्ट पोल उभा केला आहे की रामरंग्याला कुठल्या रामरंग यांना मराठी कुटुंबाला परिवाराला कुठल्या कार्यक्रमात घ्यायचं नाही, फंक्शनमध्ये घ्यायचं नाही, आपण त्यांच्याशी बोलायचं नाही. ही अशी त्यांनी दहशत माजवली इथे.
गुजराती रहिवाशांकडनं मिळणाऱ्या हीन वागणुकीच्या विरोधात त्या पीडित कुटुंबांनी मनसेकडे धाव घेतली. त्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या खास शैलीत मुजोरी करणाऱ्यांना समज दिली.
या लोकांनी तक्रार केल्या गेल्या काल मी आलो, त्या सगळ्यांना खाली बोलवलं. जो मेन आहे, जो मराठी लोकांना यांना त्रास देतो, तो तर गायब झाला, पळाला आणि फोनही उचलत नाही. तर चुकी आहे म्हणून पळाला ना. यापुढे जर असं परत तुमच्याकडनं चूक झाली तर त्यावेळेला जो काय परिणाम होईल त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. तुम्हाला वाटत असेल की फक्त मराठी माणसं 4 जण आहेत इथे आणि तुम्ही 100 आहात, पण त्या 4साठी जेव्हा 4000 इथे उभे राहतील ना, तेव्हा बाहेर पडू पण शकत नाही आणि बाहेर जाऊ पण शकत नाही तुम्ही.
अरे आम्ही शांत बसतो याचा अर्थ असं नाही.
मनसे पदाधिकाऱ्यांच्या त्या व्हायरल व्हिडिओची पोलिसांनी स्वतःहून दखल घेतली आहे.
विषय असा आहे की हे जे रंगे आहेत हे इलेक्शनला उभे होते सोसायटीच्या चेअरमन पदासाठी, कमिटी मेंबरच्या इलेक्शनला ते उभे होते. त्यामध्ये यांचा पराभव झालेला आहे. तेव्हापासून यांच्यामध्ये दोन गट आहेत आपसामध्ये सोसायटीमध्ये. आता आमच्या पोलिसांपर्यंत कुठली तक्रार आलेली नाही, परंतु पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलीस स्वतः इथं आलेले आहेत. आम्ही आता हे जे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांची आम्ही एकत्र मिटिंग घेऊन यांच्या काय तक्रारी आहेत हे आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये जर पोलीस तक्रारी स्वरूपाच्या काय तक्रारी असतील तर त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
घाटकोपरमधल्या घटनेनंतर मनसे, सत्ताधारी आणि विरोधक सगळेच खडबडून जागे झाले.
मी जो काही व्हिडिओ बघितला मला अजून पूर्ण माहिती मिळाली नाही, पण आमचे महाराष्ट्र सैनिक तिथे गेलेले आणि जे राजसाहेबांनी सांगितले ती भूमिका आमची कायम आहे. जिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल.
नाही, आम्ही या संदर्भाची तक्रार SNC पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित शहा त्यांच्याकडे करू. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी आणि घाटकोपरला जाऊन घाटकोपर हे गुजरात्यांचं असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे आता हे काय आहे, कसं आहे आणि त्यांना कशा प्रकारे इंगा दाखवायचा, पण आम्ही नक्कीच अमित शहा, नरेंद्र मोदी यांना कळवू, कारण शेवटी त्यांना संपूर्ण या मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे.
मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा सन्मान हाच झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. अन्य भाषिकांचा अपमान करून त्याच्यावर वितुष्ट निर्माण करणं हे आम्हाला मान्य नाही, एवढीच आमची भूमिका आहे.
गेल्याच महिन्यात RSSचे भैयाजी जोशी यांनी घाटकोपरची भाषा ही मराठी नसून गुजराती असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर मोठा वादंग झाला. आता घाटकोपरमधल्याच या घटनेमुळे मराठी विरुद्ध परप्रांतीय वादाला तोंड फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. अविनाश मानेसह bureau report, News18 Lokmat, Mumbai.